हातकणंगले तालुक्यातील चावरे या गावी अशोकराव माने यांचा प्रचार दौरा मोठ्या जनसमुदायात संपन्न. सर्वसामान्यांच्या हृदय सिंहासनावर विराजमान असे हातकणंगले मतदारसंघातील अगदी हिमालयासारखं त्या हिमतीनं उभं असणारं तसेच लोककल्याणासाठी ज्यांनी आपलं अखंड आयुष्य धगधगतं ठेवलं असे एकमेव नेतृत्व म्हणजे डॉक्टर अशोकराव माने. बहुजन समाजासाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर रचनात्मक काम करणारं बापूंसारखं नेतृत्व म्हणजे आमच्या हातकणंगले मतदारसंघाचा अभिमान आणि स्वाभिमान असलेले बापूच. आमचे भावी आमदार असतील. चावरे गावातील ग्रामस्थ युवा वर्ग बापूंच्या प्रचारात सामील झाला होता. प्रचारादरम्यान गावामध्ये ज्ञानेश्वरी पारायण चालू असलेल्या ठिकाणी बापूंनी सदिच्छा भेट दिली व मायमाऊलीचे आशीर्वाद घेऊन प्रचाराला सुरुवात केली. प्रचारादरम्यान चावरे माध्यमिक विद्यालयाचे संस्थापक बीजी बोराडे सर, वारणा बाजार कारखान्याचे संचालक व चावरे गावचे लोकनियुक्त सरपंच उदयसिंह सर्जेराव पाटील दादा, चावराई पाणी पुरवठ्याचे चेअरमन जगन्नाथ पाटील तात्या, चावरे गावचे डेप्युटी सरपंच मकरंद बाळकृष्ण बोराडे बापू, सर्व ग्रामपंचायत सदस्य व गावातील संस्थेचे पदाधिकारी व मंडळाचे अध्यक्ष, महिला बचत गट तसेच गावातील भजनी मंडळ प्रचारादरम्यान उपस्थित होते. गावातील ग्रामस्थ, महिला वर्ग, युवा वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहून चावरी गावातील चौका चौकामध्ये महिला वर्गाने बापूंचे औक्षण करून जाहीर पाठिंबा दर्शविला. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.